तुमचं नाव काय आहे आणि बंजारा महिला काय मागणी आहे नेमकी?
माझं नाव सुनीता विजयसिंग राठोड आहे आणि मागील कित्येक वर्षापासून आमच्या समाजाला आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्यात आले आहे. परंतु आजचा आमचा समाज हा जागा झालेला आहे. आमची जी मागणी आहे ती अशीच मागणी नाही, तर संवैधानिक मागणी आहे. 30 ऑगस्ट 2024 मध्ये आपल्या सर्वोच्च न्यायालयाचाच एक निर्णय आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये, जमातीच्या लोकांमध्ये एक वेगळा उपवर्ग तयार करून तुम्ही त्यांना आरक्षण देऊ शकता. आम्ही STचा किंवा आदिवासींचं आरक्षण मागत नाहीये, तर आम्ही बंजारा समाजाला ST मध्ये वेगळा उपवर्ग तयार करून आम्हाला आरक्षण द्यावं ही मागणी करतोय. आणि आमची मागणी बिलकुल असंवैधानिक नाहीये, त्याचे आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून देऊ इच्छिते, 1948चा हैदराबाद गॅजेट, त्याच्यात क्रमांक 4 वर बंजारा हा ST मध्ये आहे. 10 जानेवारी 1950चा CP and बेरारचा जो हे आहे, त्यांनी ऑफिशियल गॅजेट काढलेला होता, गॅजेट नोटिफिकेशन निघालं होतं. त्याच्यात त्यांनी नमूद केलं होतं की we are including Banjara as a scheduled tribe. He official gazette notification होती, पण त्याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केलं आणि 1952 मध्ये आम्हाला डिनोटिफाईड केलं. त्यानंतर कित्येक वर्ष आमच्याकडे पुरावे आहेत. 1860चा IPC असो, 1872चा CrPC असो, 1931ची जनगणना.